नमस्कार. तुम्हाला जर नेहमी डोकेदुखी, उदास वाटणे, थकवा येणे, छातीमध्ये धडधडणे, अशक्तपणा किंवा माती खावीशी वाटणे यापैकी काही लक्षणे असतील तर हे ॲनिमियाचे चिन्ह असू शकते. संपूर्ण जगात सर्वात जास्त anemia असलेला देश म्हणून भारत ओळखला जातो. जगातल्या सर्वाधिक ॲनिमिक स्त्रिया भारतीय खे खेड्यांमध्ये आढळतात. असे वाक्य जेव्हा एक डॉक्टर म्हणून कुठल्या रिसर्च पेपरमध्ये किंवा संशोधनात वाचनात येते तेव्हा एकविसाव्या शतकातही आपण कुठे आहोत याची एक डॉक्टर म्हणून काळजी वाटते. सर्वच विकसनशील देशांमध्ये विशेषतः स्त्रियांमध्ये anemia या रोगाचे प्रमाण धोक्याच्या पातळीच्या जवळच असते. भारतामध्ये जवळजवळ साठ टक्के महिलांमध्ये रक्तक्षय म्हणजेच पांडू किंवा anemia दिसतो. आज याच व्याधीविषयी आपण जाणून घेणार आहोत आजच्या युट्यूब व्हिडिओतून. मी dr.smitabora आणि arham ayurved या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Anemia म्हणजे नेमकं काय, तर आधुनिकदृष्ट्या हिमोग्लोबिनची कमतरता. आणि हिमोग्लोबिन म्हणजे काय, तर हा जो घटक आहे आपल्या शरीरातल्या प्रत्येक पेशीला ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करतो. त्यामुळे प्रत्येक पेशीला एनर्जी मिळते. म्हणून जेव्हा शरीरात हिमोग्लोबिन कमी असते तेव्हा पेशींना ऊर्जा मिळत नाही आणि नेहमी थकवा, उदासी, डोकेदुखी अशा तक्रारी होऊ लागतात. ॲनिमिक कोणाला म्हणावे, याचे निकष काय, तर पुरुषांमध्ये हिमोग्लोबिन हे रक्तातील तेरा ग्रॅम टक्केवारीपेक्षा कमी आणि स्त्रियांमध्ये हे प्रमाण बारा पेक्षा कमी असले तर त्यांना ॲनिमिक म्हणतात. गर्भिणी अवस्थेत स्त्रियांच्या रक्तातील प्रमाण यापेक्षाही कमी होऊ शकते. कुपोषण किंवा चुकीच्या आहारामुळे होणाऱ्या पांडुरोगाचे अस्तित्व पूर्ण जगात कमी जास्त प्रमाणात आहे. विशेषतः तरुण वयाच्या स्त्रियांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण अधिक असल्याचे दिसते. बरेचदा रक्तदान शिबिरामध्ये अनेक महिलांना रक्तदान करण्याची इच्छा असते, पण त्यातल्या बहुसंख्य स्त्रियांचे हिमोग्लोबिन आवश्यकतेपेक्षा कमीच असते. मला वाटते नुकत्याच झालेल्या महिला दिनाच्या निमित्ताने किंवा स्वतःचा वाढदिवस, अॅनिव्हर्सरी अशा कोणत्या तरी निमित्ताने आपले हिमोग्लोबिन चांगले करण्याचा संकल्प प्रत्येक स्त्रीने घ्यायला हवा. आपण पाहूया anemia होण्याची महत्वाची कारणे कोणती. पहिलं म्हणजे शरीरातून होणारा रक्तस्राव म्हणजे उलटी, अतिसार, मूळव्याध, रक्तप्रदर, मूत्रमार्गातून होणारा रक्तस्राव किंवा अल्सर यामुळे. दुसरे महत्वाचे कारण आहे कृमी, विशेषतः हुकवर्ममुळे anemia होतो. तिसरे कारण आहे वेगवेगळ्या आजारांमध्ये होणारा हिमोग्लोबिनचा नाश, जसे आमवात, आतड्यांमध्ये आतड्यांमध्ये किंवा पचन संस्थेत होणाऱ्या जखमा, कर्करोग अशा जुनाट रोगांमध्ये रक्तकणांचा नाश होत असतो. याशिवाय काही विशिष्ट औषधे किंवा टॉक्झिन्सचा साईड इफेक्ट म्हणून देखील anemia होतो. अर्थात पांडुरोगाचे महत्वाचे कारण अतिश्रम, अतिचिंता, आहारातल्या कमतरता ही देखील आहेत. अतिश्रम किंवा सतत धावपळ, घरातली बाहेरची कामे, एका वेळेस अनेक कामांचा ताण यामुळे स्त्री पुरुषांमध्ये रक्तक्षय होऊ शकतो. अतिचिंता हे देखील एक महत्वाचे कारण आहे. आर्थिक चिंता, सामाजिक किंवा कौटुंबिक चिंता असल्यामुळे, घरातल्या वातावरणामुळे, सतत विचार केल्यामुळे, उदासपणा, दुःख यामुळे शरीरात किंवा हार्मोन्समध्ये जे रासायनिक बदल होतात त्याने देखील anemia होतो.
आहारातली महत्त्वाची कारणे म्हणजे निकृष्ट, कमी दर्जाचे, असंतुलित, शिळे अन्न, वृक्ष, तीक्ष्ण आहाराने देखील पांडुरोग होतो. आयुर्वेदानुसार जेव्हा पित्त दूषित होते, वात दूषित होतो, तेव्हा रक्ताला दूषित करून पांडुरोग निर्माण करतात. आहारामध्ये लोहयुक्त पदार्थ कमी असणे हेही या रोगाचे महत्त्वाचे कारण आहे. सध्या सगळीकडे निर्लेप, नॉनस्टिक किंवा अल्युमिनियम भांड्यांची चलती आहे. घरात अगदी नावाला देखील लोखंडी भांडे सापडत नाही अशी स्थिती भारतात दुर्दैवाने झाली आहे. पूर्वीच्या काळी असणाऱ्या लोखंडी तवा, उलथणे, कढई यांची जागा आता अल्युमिनियम किंवा नॉनस्टिक भांड्यांनी घेतली आहे. लोखंडी भांड्यांमधून सूक्ष्म प्रमाणात हळूहळू शरीरात जाणारे आयन यामुळे जेवणातून गायब झाले. भाजीचा रंग बदलतो, काळपटपणा येतो, या कारणाने लोखंडी भांड्यांची पसंती कमी होते. पण हा आरोग्यासाठी खूप मोठा धोका आहे. कोणत्या भांड्यात स्वयंपाक करणे आरोग्यासाठी योग्य असते त्याचा सविस्तर व्हिडिओ या चॅनलवर आपण आधी पाहिलाय, तो पुन्हा एकदा सर्वांनी नक्की पाहावा. आयुर्वेदानुसार अतिशय तिखट, तीक्ष्ण पदार्थांचे सेवन सतत केल्यामुळे देखील anemia होतो. मिरची, तंबाखूची मिश्री, तंबाखू किंवा चहाचा अतिरेक यांच्या सेवनाने पांडुरोगाला निमंत्रण मिळते. यामुळे शरीरातले पित्त वाढते. त्याचबरोबर सध्या सर्वत्र वाढणारे जंक फूडचे प्रमाण, अगदी कॉलेजवयीन मुलींमध्ये देखील जंक फूडमुळे anemia दिसतो. जंक फूड, तंबाखू, चहा यामुळे आहारातले जे लोह आपण घेतोय त्याचे पुरेसे शोषण आपल्या शरीरात होऊ शकत नाही. आता पाहूया पांडुरोगाची महत्त्वाची लक्षणे कोणती. तर हा एक क्रॉनिक आजार असल्यामुळे त्याची लक्षणे हळूहळू दिसतात. काही रुग्णांची त्वचा फिकट दिसू लागते किंवा पिवळसरपणा येतो, हातापायाचा लालसरपणा गायब होतो, अशक्तपणा येतो, डोकेदुखी, अंधारी येणे, कानातून आवाज येणे किंवा थोडेही श्रम केल्यावर धाप लागणे, छातीत धडधडणे अशी लक्षणे दिसतात. खूप जास्त anemia असेल तर त्यामुळे पाटीवरची पेन्सिल किंवा धान्यातले खडे, माती अशा अखाद्य वस्तू खाण्याचे व्यसन अशा लोकांना जडू शकते. अष्टांग हृदय ग्रंथात वाग्भटाचार्य म्हणतात, या व्याधीमुळे गौरव म्हणजे शरीरात जडपणा येतो, सर्व शरीर घटकांना शैथिल्य येते, ओज म्हणजे शरीराचे तेज कमी होते, शक्ती नाहीशी होते, ज्ञानेंद्रिय दुर्बल होतात, सतत अंग दुखते आणि या मनुष्याचे मन फार हळवे होते. कोणत्याही छोट्या मोठ्या कारणांनी भीती वाटणे, रडू येणे अशी लक्षणे यामुळे दिसतात. आयुर्वेदाच्या या प्राचीन ग्रंथांमध्ये रोगामुळे शरीरावर, मनावर होणाऱ्या लक्षणांचे किती सूक्ष्म निरीक्षण मांडून ठेवले आहे पहा बरं. त्याचबरोबर आणखी लक्षणे म्हणजे डोळ्यांच्या खाली सूज येते, जेवणाचा तिटकारा निर्माण होतो किंवा भूक मंदावते, केस फार गळतात, नखे तुटतात किंवा ठिसूळ होतात, मांड्या दुखू लागतात आणि ताप, चक्कर येणे किंवा कुठलेही श्रम केल्या वाचून थकवा येणे ही लक्षणे दिसतात. आता पाहूया पांडुरोग किंवा रक्तक्षय यासाठी काय उपाय किंवा उपचार करावे. तर यामध्ये पहिले पाऊल म्हणजे निदान परिवर्जन. ज्या कारणांमुळे रक्तक्षय होतो ते कारण दूर करणे. हेतू किंवा जे कारण आहे ते दूर करणे फारच महत्वाचे आहे. समजा एखाद्या माठाला खाली छिद्र पडले आणि वरून आपण पाणी भरत राहिलो तर तो माठ कधीतरी भरेल का? त्याचप्रमाणे जर शरीरातून कुठे रक्तस्राव होतोय किंवा रक्त नवीन बनण्याची प्रक्रियाच होत नाही तर तिथे कितीही रक्तवर्धक औषधे किंवा आहार घेतला तरी रक्तक्षय राहतोच.
याचबरोबर महत्वाचे दोन मुद्दे म्हणजे आहारात सुधारणा आणि औषधोपचार. आता पाहूया आहारात काय सुधारणा करायची. तर आयुर्वेदानुसार अग्निदीपन, पाचन अशी औषधे म्हणजे धणे, जिरे, ओवा, सुंठ यांचा समावेश आहारात केल्यामुळे भूक लागते, पचन चांगले होते आणि जे काही अन्न सेवन केले त्याचा उपयोग शरीराला होतो, त्याचे परिवर्तन रक्तामध्ये होण्यास मदत होते. जेवणात सगळे काही आहे म्हणजे अगदी संतुलित आहार आहे, तुम्ही म्हणाल त्या पौष्टिक गोष्टी आहेत, चांगल्या गोष्टी आहेत, तरी पण जर पचन चांगले नसेल तर आयनचे ॲब्सॉर्प्शन होणार नाही. म्हणजे हाच पचनशक्ती हा फार कळीचा मुद्दा आहे. आयुर्वेदामध्ये रक्तक्षयाच्या उपचारांमध्ये तीन फळांचे वर्णन केले, डाळिंब, आवळा आणि काळ्या मनुका. ही तीनही फळे शरीरातील पित्त आणि वाताचे शमन करतात, रक्तदुष्टी कमी करतात आणि रक्त वाढवतात, हे आधुनिक संशोधनाने देखील सिद्ध केले. आवळ्याचा च्यवनप्राश किंवा आवळा रस, चूर्ण इत्यादी नियमितपणे आहारात ठेवावे. काळ्या मनुकांपासून बनवलेला अवलेह किंवा सूप याचाही समावेश आहारात करावा. काळ्या मनुका हे अतिशय उत्तम औषध आहे, यासाठी अगदी वेगळा सविस्तर व्हिडिओ बनवावा लागेल इतकी याची महती आहे. रक्तक्षयामध्ये काळ्या मनुकांचे सूप फार उपयुक्त असते. ते कसे बनवायचे याची माहिती आपण या शॉर्टमध्ये पाहिलेली आहेच. ते रोज घेतले तरी चालेल. आणि डाळिंबापासून बनवलेले तूप, सिरप किंवा डाळिंब नियमितपणे आहारात घेतले तर रक्तक्षय लवकर भरून येतो. आधुनिकदृष्ट्या आहारात व्हिटॅमिन सी असेल तर आहारातील जे आयर्न घेतोय त्याचे शोषण शरीरात होणे सोपे जाते. आयुर्वेदात जी तीन फळे आत्ता सांगितली ती तीनही आम्लरसाची आहेत आणि तरीही उष्ण नाहीत, त्यामुळे पित्तदुष्टी न होता रक्तक्षय भरून येतो. व्हिटॅमिन सी मुळे रक्तातील आयर्नचे ॲब्सॉर्प्शन चांगले होते हे माहीत असल्यामुळे बरेच जण रोजच्या आहारात भरपूर प्रमाणात लिंबू वापरण्याचा सल्ला देतात. पण आयुर्वेदानुसार लिंबू उष्णता निर्माण करते, त्यामुळे लिंबूच्या ऐवजी फोडणीत किंवा आहारात आवळ्याचे चूर्ण, आवळ्याचा रस, आवळ्याचा खीस यांचा वापर करावा. यामुळे रक्तक्षय तर कमी होतोच आणि बाकीचेही अनेक फायदे होतात. विशेषतः कडधान्यांमध्ये जे आयर्न असते त्याचे ॲब्सॉर्प्शन व्हावे म्हणून डाळीमध्ये, वरणामध्ये, कडधान्यांमध्ये आवळा आवर्जून वापरावा किंवा आवळा उपलब्ध नसेल तर लिंबूचा रस अगदी थोड्या प्रमाणात का होईना डाळ भातावर किंवा कडधान्यांमध्ये, उसळींमध्ये घ्यावा. याचबरोबर हळदी, जिरे, तीळ, खसखस या सर्वातही भरपूर आयर्न असते. आता औषधोपचारांची थोडक्यात माहिती पाहू. ॲलोपॅथीच्या औषधांमध्ये लोह किंवा आयर्नयुक्त औषधे दिली जातात, पण बऱ्याच रुग्णांना या गोळ्या, कॅप्सूल्स किंवा जे इंजेक्शन्स असतात त्यामुळे मळमळणे, भूक न लागणे, पोट साफ न होणे असे दुष्परिणाम दिसतात. याशिवाय जर शरीरात अग्नी किंवा पेशींचे जे ट्रान्सफॉर्मेशन होते ती प्रक्रियाच योग्य होत नसेल तर थोडे दिवस हिमोग्लोबिन वाढते आणि पुन्हा काही दिवसांनी कमी होते. आयुर्वेदामध्ये मात्र अग्नी हा मूलस्थानी असल्यामुळे मुळापासून उपचार केला जातो. आयुर्वेदानुसार पांडुरोगात प्रथमतः औषधी सिद्धघृत म्हणजे तूप देऊन शरीराचे शोधन म्हणजे वमन किंवा विरेचन करायलाच हवे. यानंतर आपण जो काही आहार घेतो त्यातले आयर्न किंवा लोहाचे शोषण योग्य प्रकारे होऊ लागते.
म्हणजे काय, फक्त सप्लिमेंट्स देण्याकडे आयुर्वेदाचा भर नसून त्या सप्लिमेंट्सचा किंवा आहारातल्या उपयुक्त घटकांचा शरीरात परिणाम कसा होतो, त्याचे शोषण कसे होते, ही प्रक्रिया दुरुस्त करण्याकडे आयुर्वेद लक्ष देतो. म्हणून योग्य पंचकर्म आणि उपचार घेतले तर रक्तक्षय मुळापासून कमी होतो आणि त्याचे परिणाम दीर्घकाळपर्यंत टिकून राहतात. याचबरोबर एक अतिशय सोपा आणि परिणामकारक उपाय अष्टांगहृदय या ग्रंथात रक्तक्षयासाठी सांगितलाय. जेव्हा वमन विरेचन दिल्यानंतर शरीर शुद्ध झालेले असते तेव्हा रक्त वाढवण्यासाठी बाळ हिरड्याचे चूर्ण तूप आणि मध यात कालवून नियमितपणे घेतले तर रक्तक्षय भरून येतो. तर हे झाले पांडुरोगावरचे किंवा रक्तक्षयाचे सोपे आणि परिणामकारक उपाय. तर आज आपण काय काय पाहिले? पहिले, पांडुरोग म्हणजे नेमके काय? दुसरे, पांडुरोगाची कारणे कोणकोणती, त्याची लक्षणे कोणकोणती आणि त्याच्यावरचे उपचार म्हणजे आहार आणि औषधोपचार कोणते. या सर्व माहितीचा तुम्हा सर्वांना नक्की उपयोग होईल अशी मला आशा वाटते. भारतावर जो ॲनिमियाग्रस्त देश असा एक शिक्का बसलेला आहे तो पुसून काढण्यासाठी आपण सर्वांनी हे उपाय करून पाहूया आणि भारताला समर्थ निरोगी बनवण्याकडे एक पाऊल पुढे टाकूया. यासाठी आयुर्वेदाचे मार्गदर्शन आपल्या सर्वांना उपयोगी वाटेल अशी आशा आहे. शुभम भवतु. धन्यवाद.